प्रसिद्ध रामकथाकार डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतील अपने अपने राम या रामकथेची शनिवारी गंगा आरतीने भक्तिपूर्ण वातावरणात सांगता झाली. हिमांशू पांडे आणि सहकार्यांनी गंगा आरती केली. मोबाईल टॉर्च लावत डॉक्टर विश्वास यांच्याबरोबर चले लोट चले रघुराई हे भजन गाताना परिसरात चैतन्य संचारले होते. अयोध्येतील श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळीतर्फे आयोजित डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतील अपने अपने राम या 3 दिवसीय रामकथेच्या अखेरच्या दिवशी रामनगरी तुडुंब भरून गेली होती. पुणेकर रामभक्तांनी या भक्तिरसाची अनुभूती घेण्यासाठी गर्दी केली होती. टिळक रस्त्यावरील SP कॉलेजच्या मैदानावर झालेल्या या रामकथेला संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक माजी महापौर आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ, हरिभक्तपरायण पंकज महाराज गावडे आदी उपस्थित होते. रामकथेच्या सांगता सत्रात बोलताना डॉक्टर कुमार विश्वास म्हणाले, प्रभू श्रीराम मानवतेचे, माता सीता शांतीचे आणि वीर हनुमान ज्ञानाचे, शक्तीचे प्रतीक आहेत. प्रभूंच्या चरणी समर्पित ज्ञानालाच शांततेचा शोध घेता येईल. 3 दिवस अतिशय रसाळ व मधुर वाणीतून रामकथेचे निरूपण केल्याबद्दल मुरलीधर मोहोळ यांनी डॉक्टर कुमार विश्वास यांचे आभार मानले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देत त्यांचा कृतज्ञतापूर्वक गौरव केला. पंकज महाराज गावडे यांनी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पगडी, तुळशीहार घालून डॉक्टर विश्वास यांना सन्मानित केले.